हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाद्रपद महिन्याच्या महत्त्वाच्या घटनांबद्दल बोलणार आहोत. भाद्रपद महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यात अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळे पार पडतात, जसं की हरतालिका, गणपती उत्सव आणि त्यानंतर गौराईचं आगमन. गौराई म्हणजे ज्येष्ठ गौरीचा तीन दिवसांचा उत्सव आणि सर्व कुटुंबियांमध्ये हा उत्सव आनंदाने साजरा केला जातो. सर्वांच्या घरी ज्येष्ठ गौरी येत नाहीत, पण ज्या कुटुंबामध्ये येतात तिथे त्यांचं स्वागत तीन दिवसांसाठी खास पद्धतीनं केलं जातं. तर या तीन दिवसांमध्ये गौरीची पूजा, सेवा आणि त्यांचं विसर्जन होतं. गौराईच्या या उत्सवाची खासियत म्हणजे त्यातील कथा. ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी या दोन बहिणींच्या कथेशी संबंधित आहे. ज्येष्ठा गौरीचे आगमन एकतीस ऑगस्टला झालेलं आहे आणि एक सप्टेंबरला त्यांची पूजा आणि दोन सप्टेंबरला विसर्जन होईल. तर या उत्सवात गौ ज्येष्ठा गौरीचं पूजन ज्येष्ठ नक्षत्रावर आणि विसर्जन मूळ नक्षत्रावर केलं जातं. तर हे तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण त्यामध्ये आपल्याला धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक महत्त्वाच्या गोष्टी अनुभवता येतात. समजून घेतल्यास गौराईचा उत्सव केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर तो आपल्याला आपल्या परंपरा आणि संस्कृतीची आठवण करून देत असतो. गौराईची ओटी भरायला लागल्यावर आपण ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरीची पूजा याला विशेष पद्धतीने करतो. गौराई म्हणजेच ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी, ज्यांना माता पार्वती आणि माता लक्ष्मी म्हणून मानलं. तर या दोन बहिणींमधून घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. जेव्हा ज्येष्ठा गौरी ही मोठी माता पार्वतीची रूप आहे आणि कनिष्ठा गौरी म्हणजेच माता लक्ष्मीचं रूप आहे. तर हे ओटी म्हणजे एक धार्मिक आणि सांस्कृतिक कृत्य आहे. ज्यांच्याकडे ज्येष्ठा गौरी आहे त्यांच्यासाठी ओटी भरणं अत्यंत महत्त्वाचं असतं. ओटी भरताना विशेष नियम आणि पद्धती आहेत ज्यांचं पालन करणं आवश्यक आहे. ओटीमध्ये कोणती वस्तू ठेवावी, कोणते घटक असावीत आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्या घ्यावी हे सर्व कळणं महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम ओटीमध्ये संपूर्ण सामान असावं. ओटी भरताना ते नेहमी ध्यानपूर्वक आणि पवित्रतेनं भरावं. काही लोक विचारतात की मासिक धर्मात गर्भवती महिलांना किंवा कुमारिकांना ओटी भरता येईल का? तर याबद्दल योग्य माहिती मिळवणं महत्त्वाचं आहे. खास करून ज्यांना ज्येष्ठा गौरीचं आवाहन आहे त्यांच्याशी ओटी भरताना विशेष ध्यान दिलं पाहिजे. तर हे सर्व नियम आणि पद्धतींचं पालन करणं ओटी भरताना आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आवश्यक आहे. आता या विषयावर अधिक माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ हा नीट तुम्ही स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, ज्येष्ठा गौरीचं आवाहन हे एकतीस ऑगस्टला झालेलं आहे आणि त्यानंतर एक तारखेला ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचं पूजन करण्यात येईल आणि दोन तारखेला त्यांचं विसर्जन होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक सप्टेंबरला ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरींचं पूजन आणि ओटी भरण्याला महत्त्वपूर्ण कार्य म्हटलं जातं. ओटी भरताना काही गोष्टी आहेत ज्या प्रत्येकाने लक्षात घेतल्या पाहिजेत. ओटी भरताना ती घरातील एक सौभाग्यवती स्त्री भरू शकते. जर घरातील सौभाग्यवती स्त्री काही कारणामुळे ओटी भरू शकत नसेल तर तिची मुलगी म्हणजेच कुमारिका देखील ओटी भरू शकते. दोन्ही सौभाग्यवती स्त्री आणि कुमारिका ओटी भरू शकतात जर त्यांना इच्छा असेल. तथापि ओटी भरताना काही गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. जर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर ओटी तुम्हाला भरता येणार नाही. गर्भवती महिलांनी ओटी भरावी का हा देखील एक प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. पण गर्भवती स्त्रियांनी ओटी भरायला सांगितलं जात नाही, कारण ओटी म्हणजे आपल्या गर्भाचं ही एक रूप आहे आणि म्हणूनच गर्भवती महिलांनी कोणाचीही ओटी भरू नये असं मानलं जातं. तरीही गर्भवती स्त्रिया देवीची पूजा करू शकतात, पूजनाची प्रक्रिया सुरू करू शकतात, पण ओटी मात्र इतर स्त्रीच्याकडून भरवून घ्यावी लागेल. तर या संदर्भात ओटीला नमस्कार तुम्ही करू शकता आणि देवीची पूजा करू शकता, पण स्वतः ओटी तुम्ही भरू नका. तर हे सर्व नियम आणि पद्धती घरात सुख समृद्धी आणण्याचे एक साधन आहे. त्याचप्रमाणे या धार्मिक कार्यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि शांततामय होणार आहे. ओटी भरताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती आपल्याला यथाशक्तीने भरायची आहे. तुम्हाला जितक्या वस्तू उपलब्ध आहेत त्यानुसार ओटी भरायची आहे. जर तुम्हाला साडीची ओटी भरणं शक्य असेल तर साडीची ओटी तुम्ही भरू शकता. ओटीला दोन्ही देवीचं म्हणजेच ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरीचं प्रतिनिधित्व असतं, म्हणून दोन्ही गौराईच्या ओटी तुम्हाला भरायच्या आहेत. तुम्ही फक्त एकाच गौराईची ओटी भरू नका, कारण हे धार्मिक दृष्टिकोनातून योग्य ठरत नाही. दोन्ही गौराईच्या ओटीचं भरणं अनिवार्य आहे. एकाच गौरीच्या ओटीला भरून तिला पूर्णत्व देणं योग्य नाही. त्यामुळे ओटी भरताना दोन्ही गौराईचं सामान महत्त्व ध्यानात ठेवा आणि त्याप्रमाणे ओटी भरा. तर या प्रकारे ओटी भरण्याचा उद्देश आणि त्या पवित्रतेला आणि सौम्यतेला वृद्धिंगत करणं आहे, ज्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक आणि शुभ होतं. ओटी भरताना सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये तुम्ही जी साडी घेतली आहे किंवा ब्लाऊज पीस तुम्ही घेतलेला आहे तर त्या दोन्ही वस्तू तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर या साड्या किंवा ब्लाऊज पीसाच्या रंगाची निवड करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. काळा रंग कधीही वापरू नका, कारण काळा रंग अशुभ मानला जातो. त्याऐवजी हिरवा, केशरी, गुलाबी किंवा लाल रंगाचे वस्त्र वापरावीत तर हे रंग शुभ मानले जातात आणि त्यांचा उपयोग ओटी भरण्यात केला जातो. तुम्ही स्वखर्चाने वस्त्र विकत आणून ओटी भरावी, कोणी दिलेली वस्त्र वापरणं योग्य ठरत नाही. साड्या आणि ब्लाऊज पीस ठेवून त्या ताटात काही शृंगाराच्या वस्तू देखील ठेवाव्यात. बांगड्या काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या असाव्यात. एक डझन किंवा सहा बांगड्या ठेवल्या तरीही चालतील. त्यानंतर तुम्हाला मण मणिमंगळसूत्र, हळद कुंकवाच्या दोन पुड्या, गजरा, सिंदूर, नेल पॉलिश किंवा कंगवा हे सुद्धा तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकता. मात्र मुख्य गोष्टी म्हणजे बांगड्या आणि त्याचबरोबर मंगळसूत्र, हळद आणि कुंकवाच्या पुड्या, सिंदूर आणि टिकली आणि गजरा यांचा समावेश असावा. ओटी भरताना तांदूळ घ्यावेत. तांदळाच्या ताटामध्ये तुम्हाला एक हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, बदाम आणि खारीक ठेवाव्या लागतील. तर हे सर्व वस्त्र तांदळामध्ये ठेवून तुम्हाला पाच वेळेला तांदूळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ओटीमध्ये हे सर्व एकत्र करून भरायचे आहेत. ओटी भरल्यानंतर त्यावर नारळ ठेवावा. नारळ ठेवताना शेंडी देवीकडे असावी. ओटी पूर्णपणे भरल्यानंतर त्यावर दोन विड्याची पानं, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा ठेवावी. किमान एकवीस रुपये दक्षिणा ठेवली तरीही चालेल. तर या सर्व वस्तू एकत्र करून ओटी भरावी. त्याचप्रमाणे सर्व प्रक्रिया पारंपरिक पद्धतीने पार पाडली जावी, ज्यामुळे त्याचा धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व हे जपलं जातं. आता ही संपूर्ण ओटी भरलेली आहे आणि ओटी भरल्यानंतर त्यावर हळद आणि कुंकू टाकावं. स्वतःच्या डोक्यावर हळद आणि कुंकू लावण्याची परंपरा आहे. तुम्ही सौभाग्यवती स्त्री असाल तर साडी नेसावी. साडी नेसल्यावर पदर डोक्यावर घ्यावा आणि हळद कुंकू डोके म्हणजे आपल्या डोक्यावर म्हणजे कपाळावर लावावं. नंतर ओटीवर हळद आणि कुंकू टाकून त्या ओटीला आपल्याला हात घ्यायचा आहे, म्हणजे लावायचा आहे आणि ताटात भरलेल्या ओटीला हात लावत छातीपर्यंत आणायचा आहे आणि तिथे गौराईला प्रार्थना करायची आहे की हे गौराई, हे ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौराई, आज मी तुमची ओटी भरत आहे. माझ्या चुकांमुळे ओटींमध्ये काही कमी राहिली असेल किंवा माझ्याकडनं काही चूक झालेली असेल तर कृपया मला क्षमा करा आणि माझी ओटी यथाशक्ती आणि यथाशक्ती स्वीकारा, असं सांगून ओटी देवी समोर अर्पण करा. हे तुम्ही ताटात ठेवू शकता किंवा ओटी एक एक करून देवीच्या समोर ठेवू शकता. ज्यांच्या घरी ओटी ठेवायची आहे त्याच पद्धतीनुसार तुम्हाला ती ठेवायची आहे. ओटीमध्ये थोडासा प्रसाद ठेवणं देखील आवश्यक आहे. तुम्ही यामध्ये पेढा, फळ किंवा कोणतंही दुसरं प्रिय पदार्थ ठेवू शकता. त्यासोबतच दक्षिणा सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे आणि या पद्धतीने ओटी भरताना सर्व काही अत्यंत श्रद्धेने आणि समर्पणाने करायचं आहे. तर या ओटीचं महत्त्व, त्यांच्या पारंपरिक महत्त्वाचा आदर राखत ओटी भरणं आवश्यक आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.